सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचं अतोनात नुकसान झालं असून नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी आहे. वाळवा तालुक्यातील कुरळप परिसराला काल अवकाळीच्या वादळानं गारपिटीसह झोडपलं. या परिसरातील ऊस शेती भुईसपाट झाला असून भाजीपाल्याचे तर फार मोठं नुकसान झालं आहे. कुरळप तालुका वाळवा येथील विजय पाटील यांचा काढणीला आलेला 2 एकर डगर भोपळा हातातोंडाला आलेला असतानाच गारपिटीमुळे तो हिसकावून घेतलाय. त्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. येथील तानाजी पाटील या शेतकऱ्याचे दोडक्याचंही नुकसान झालेलं आहे. ऊस पीक भुईसपाट झालं असून ऊसाची पानं गारांमुळे छिन्नविच्छिन्न झालेली आहेत. शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्ग करू लागलेला आहे.
मी विजय पाटील, कुरळपचा रहिवासी असून आमच्या कुरळप परिसरात एक महिना झालं उन्हाचा फार तडाखा आहे. शेतीतील फळबागा व म्हणजे भाजीपाला वगैरे या पिकाची फुल वगैरे गळण होते आणि त्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे भाजीपाला हा कमी प्रमाणात उत्पन्न व्हायला लागला आहे. आणि काल अचानक एकदम दुपारी व ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण गारा जास्त, त्यामुळे माझं एक 2 एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे. आणि माझं भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे आणि हातातोंडा आलेलं पीक माझं हे हातातून गेलेलं आहे.
शेतीविषयक बातम्या पाहण्यासाठी आमच्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हीच बातमी तुम्ही आमच्या फेसबुक पेजवरती पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका.